हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? आज आपण बनवणार आहोत godidal. त्यासाठी turdal आणि mugdal मी थोडी थोडी घेतली आहे आणि ती मी आता वॉश करून घेते आहे. त्यानंतर आपण ती डाळ शिजवायला ठेवूया. आता अशा प्रकारे डाळ आपण मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी तेलामध्ये आपण राई आणि जिरं टाकणार आहोत. त्यानंतर त्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये लसूण ॲड करणार आहे. आता मी कढीपत्ता ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण मिरची ॲड करूया. मी थोडीशी कोथिंबीर पण ॲड केलेली आहे. थोडंसं फोडणी लालसर झाल्यावर त्यामध्ये मी टोमॅटो ॲड केलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हिंग टाकलेलं आहे आणि हळद पण ॲड केलेली आहे. त्याच्यामध्ये शिजलेली डाळ ॲड करूया. आपण डाळीमध्ये थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं ॲड करणार आहे. आणि चवीनुसार मीठ ॲड करणार आहे. आता मी डाळीमध्ये एक चमचा तूप पण ॲड केलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्ही ॲड करू शकता, नाही केलं तरी चालेल. आता आपली godidal रेडी आहे.